नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आघाडीची प्रणिताताई भालके यांची रॅली. या रॅलीची गर्दी पाहता भल्या भल्यांची फाटलेली आहे. या नगराध्यक्षपदाची ही रॅली पंढरपुरातून जाताना ही गर्दी नव्हे तर जनमताचा रेटा आहे. या जनमताच्या रेट्यासमोरच आज आपण पंढरपूर झुकलेला पाहतोय. याचं कारणच आहे विकास, खुंटलेला विकास. आणि या खुंटलेल्या विकासाच्या पाठीमागे ही असलेली गर्दी आपण पाहतोय. या गर्दीच्या मध्ये हा स्वर्गीय आमदार भारतनाना भालकेंच्या भावना, स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांची लोकप्रियता, ही लोकप्रियताचंच नाव आहे ही गर्दी. या गर्दीमध्ये आपण पाहिलं सर्व समाजाचा घटक सहभागी झालेला आपण पाहतोय. या रॅलीमध्ये भगीरथ दादा भालके, पंढरपुरातील सर्व मातब्बर नेते हे आपल्याला पाहताना दिसत आहेत. त्यामुळे ही रॅली एका पालकमंत्र्याला सुद्धा लाजवेल, कारण पालकमंत्र्याच्या रॅलीमध्ये किती गर्दी होती हे पंढरपुरातील जनतेने देखील पाहिलेलं आहे. पंढरपुरातील या रॅलीचं उत्तर म्हणजेच लोकप्रियता नानांची आणि विकास शहराचा, या म्हणीप्रमाणेच पंढरपूरची ही रॅली आपल्याला गर्दीतून पाहताना दिसते. कॅमेरामॅन ऋषिकेश नंदोरेसह जाकीर नदाफ.